चल चल.
फक्त आता ह्याला कोण धरणार आणि त्याला कोण काय करणार? चल मग या तुम्ही या इकडं येताय का? होय, डायरेक्ट उचलून बाहेर काढा बरं का, दगड ठेवा नाही त्याला. डायरेक्ट कॅच करायचं. तू ये पलीकडनं जा.
सलमान भाई रिस्की बरं का.
हा, तिथे आसपास दगड बघा तुम्ही, ते मनोरुग्ण सुद्धा दगड मारतोय, आसपास त्याच्या दगडच आहेत. त्यानं बरेच जणांच्या आजपर्यंत इथं डोके फोडले, ती गाड्यांचे काचा फोडल्यात.
आणि डोके.
तर आपण परत यांचं रेस्क्यू करतो इथं. आता काय का डायरेक्ट कॅच करा.
चल चल.
दगड पटकन कपडा दे का, कपडा तिकडं तिकडं आणि इकडं चालतंय.
ते बरं
चल मी तू धर बिंदास त्याला.
चालतंय काय?
कपडे घालते चांगले घालतात ना. तुम्हाला सांगा,
नाम क्या है?
चालू आहे तुला औषधं, खायला प्यायला सगळं देतो.
नाम नाम. कपडे.
दिले कपडे तुला, तुला काय वाईट करत नाही.
कपडा पण घाल.
ते निकाल.
घाल.
ए काय काय करू नका.
त्यांना येणार का इथं सोडणार?
ए गाडी पुढे घे.
हा,
न्यायचा का इथं सोड
न्यायला
न्याय सोडा. अहो, पंढरपुरातली लय मोठी वनवास संपलाय
दवाखान्यात?
दवाखान्यात Ashram ला घेऊन चाललोय.
सलमान भाई मुळे.
ना मी बघतोय बघ.
हे लय डेंजर आहे इथं. तिथं माग जरा की, माग जरा, माग माग माग. तिथं नको, तिथं नको.
सलमान सलमान.
गाडी आहे.
अगला बोलते हैं लाले लाले भाई ना, सच्चे में ना वो जुना ऊपर निकले अभी उसके बाजू में, इसका बाजू केला बेचा है, मुश्किल भाई केला का दुकान है।
ती केस तर हाताने काढतोय बरं का
न्यायला कटिंगची गरज नाही.
गोप काप तेवढा झालं.
दगडानं.
केस.
ती दगडाने केस काढते बघा त्याची केस. ती काय करतो असं केस केस दगड ठेवतो आणि हाणतोय.
कपडे का बदलतोय?
ए, जाऊ दे.
गाडीत जाताना कम्फर्टेबल वाटलं पाहिजे आपल्याला बी आणि ह्यांना बी. फक्त शहर पोलीस स्टेशन पर्यंत चला, त्यांचं व्हेरिफिकेशन करू आणि घेऊन जाऊ.
ए चले तू.
एक नंबर.
हा.
त्याला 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 चप्पल.
चप्पल गाडीत बसा दादा.
हे राहते गाडी.
चल, तुला नवीन देते,
बसू दे.
बाया मी पलीकडे बसतो.
चल. नवीन देते, नवीन देते तुला, चल. अरे तुला नवीन देते.
एक मिनिट आता राहतो. चला काय
ए पलीकडे बस की, बस चल.
अजून एक मग कोणता तर घ्यावं लागतोय आपल्यासोबत.
कचरा बा बघते बाय.
लागतंय का?
ते झोपले बघते.
लय भारी माणूस आहे माझा घ्या. तर मित्रांनो, हा मनोरुग्ण जवळपास 3 वर्ष झालं पंढरपूर शहरात बेवारस अवस्थेत आहे. ह्या मनोरुग्णानं बरेच अशा गाडीच्या काचा फोडल्या, बऱ्याच अशा लोकांचे डोकं सुद्धा फोडले. ह्या मनोरुग्णात सुद्धा रेस्क्यू करताना माझ्या जीवात जीव नव्हता, कारण दगड जर ह्याच्या हातात लागला असता तर आपलं काही खरं नव्हतं, हे मला चांगलंच माहीत आहे. आणि दुसरी म्हणजे अडचण, मनोरुग्ण तर रेस्क्यू करून आश्रमला नेईपर्यंत
पाऊस का नाही, जनरेटर लावला, जनरेटर डोंगरी फॅन.
आपली गाडी आहे छोटी.
पाऊस का नाही, जनरेटर लावला, डोंगरी फॅन, विमानाने पाऊस करतात. काय सांगा या पब्लिकला, पागल पब्लिक.
तर मित्रांनो, आपली गाडी आहे छोटी.
जनरेटर लावले, डोंगरी फॅन लावले, विमानाने पाऊस चालू आहे.
मागच्या माणसानं जसं आपलं गेल्या वेळेस नरडं दाबलेलं तसं काय घडू नये म्हणून आपण दुसरी आता आपण शहर पोलीस स्टेशनला व्हेरिफिकेशन करण्यासाठी चाललेलो आहोत.
हा ड्रायव्हर शेतामध्ये माणसं काम नाही होईना गेलं, काय नाही, शेती
आणि शहर पोलीस स्टेशनला व्हेरिफिकेशन झाल्यानंतर राधाकृष्ण चॅरिटेबल ट्रस्ट निलंगा लातूर या ठिकाणी या मनोरुग्णाला आपण राहण्याची, जेवणाची, खाण्याची, हॉस्पिटलची सोय करणार आहोत. तर पंढरपुरातनं ह्या मनोरुग्णाला आपण घेऊन चाललेलो आहोत लातूरला. तर येऊन जाऊन किलोमीटर 400-500च्या आसपास बसतोय आणि आपली गाडी आहे छोटी. तर आपण हे सुद्धा प्रयत्न करतोय की ॲम्ब्युलन्सची मागणी करतोय आपण, जुनी पाणी असो कशी असो ॲम्ब्युलन्सची आपल्याला गरज आहे. तर ॲम्ब्युलन्स मिळेपर्यंत आपण आपला जीव धोक्यात घालून असं प्रवास करत आहोत मित्रांनो. आणि शेवटी पांडुरंगाची लीला खूप मोठी आहे, तर आपल्याला काहीच होणार नाही, पण काळजी घेणं सुद्धा महत्त्वाचं आहे. त्यामुळं थोडीफार काळजी घेण्यासाठी मित्रांनो ॲम्ब्युलन्स घेण्यासाठी कृपया करून मदत करा, मदतीची गरज आहे. हेल्पलाईन नंबर देतोय, त्या नंबरवरती फोन करा, बाकी डिटेल मी तुम्हाला शेअर करतो. तर आता शहर पोलीस स्टेशनला पोलीस व्हेरिफिकेशन करण्यासाठी आपण चाललेलो आहोत. व्हिडिओ कंटिन्यू वॉच करा. पंढरपूर ते लातूर निलंगा हा प्रवास आपला आहे. या मनोरुग्णाला आश्रमची सोय आपल्याला राहायची करायची आहे, कारण ऊन, वारा, पाऊस या सगळ्या गोष्टीची काळजी घेता, कारण थंडी तर अशी पंढरपुरात भयानक आहे आणि हे रोडच्या कडेला राहतो ते बिगर कपड्याचे. तर नक्कीच आज कुणाचा तर वनवास संपतोय ही अपेक्षा मनात बाळगून आपण जसं माणूस म्हणून एक हात मदतीचं करतोय तसं तुम्ही माणूस म्हणून एक हात मदतीचा करा. जर यांच्या घरचा जर शोध लागला तर अतिउत्तम. तर व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. नक्कीच कोण तुमच्यातलं कोण मिसिंग असेल, हरवलेलं असेल, बरेच वर्षापासून भेटत नसेल तर ह्या माध्यमातून ते भेटू शकतात. ओळख पडते का नक्कीच बघा आणि तुमच्या रिलेटिव्हमध्ये, मित्रपरिवारामध्ये नक्कीच व्हिडिओ शेअर करा. हो, 2 मिनिट, 2 मिनिट.
लोक दारे दारे पाणी लावतं, पाणी त्याच्या.
ते बुडवूनच खाणार. खाऊ दे, खाऊ दे, खा, जा, जा. अरे सालन खाना भाई.
जा दे, खा दे, खा दे.
तर मित्रांनो, जेवणाचं ज्ञान अजिबात नाहीये. पाण्यात बुडवायचं मग कालवणात बुडवायचं. तर असं का होतंय ते सुद्धा तुम्हाला सांगतो. रोडवर राहिल्यानंतर याला वाळल्या भाकरी द्यायचं प्रमाण जास्त असतं आणि वाळल्या भाकरी दिल्यानंतर हे माणूस पाण्यात बुडवून ती वाळल्या भाकरी मऊ करायचं आणि त्या भाकरी खायचं. त्यामुळे त्या माणसाला पाण्यात भाकरी बुडवून खायची सवय लागली. तर अशा प्रकारे तुम्ही पाहू शकता. ए थांब, थांब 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 थांब, होतं का या?
अरे कोण दिसले कोण तरी.
हा, जेवायचं ज्ञानच नाही त्याला, जेवण करायचं पूर्ण ज्ञान गेलेलं आहे त्याला. अवघड बाबा, एक एक लई लई जास्त. 3 वर्ष झालं तिथं होतं बरं का ती. आणि ते केस दगडाने केस कापले त्यानं.
दगडानं खरडून.
मग ते आपला Ashram लातूरला जातो, उपाशी मरलं मग त्याला जेवण घातलं, उपाशी मेला असतं लातूर 2-2.5 तास लागते जायला आपल्याला.
त्याला खायचंय की नाही?
ते इसरलं खायचं, जेवण कसं करायचं इसरले. हा, खा त्या त्या हिशोबाने खाऊ दे.
खान गेले खावा.
हे अजून का पाय?
काय नो काय बघा, लातूरला.
कोणी? वरतन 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 मुसरी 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 ನೋಡಿದ ಮುಸುರಿ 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 ನೋಡಾಕ.
हा हा चालतंय चालतंय. ए क्या कधी नाही नाही लिया काय तसलं सलम्या खायला दे बरं का, उचल त्याला खायला दे.
Salman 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 उचल उचल त्या खालची.
ए चालतं चालतं.
अरे खाना थोडा खाना खाना.
हा ले ले खाला खाला नाही.
अरे अशा दिवसा पाऊस पडतो, संध्याकाळी दिवसा.
हॅलो, हा तुमच्या निघाले पंढरपुरात हालतो बघा. हो व्हेरीफाय केलं, पोलीस व्हेरीफाय केलं बरं का, पोलीस व्हेरीफाय वेळ लागला.
ए
झाडाला पाणी पाहिजे ना, झाडाला पाणी पाहिजे.
झाडाला तोडायचं मन देतोय.
आणि मग काय
कुठे गेली बिलकुल चालू भाऊ.
सलमान बस आता यामध्ये.
कळू द्या ना कसं असतंय, जे मोकळ्यात बोलते त्याला कळू द्या. आणि मित्रांनो, आपली गाडी काय CNG किंवा LPG नाही, पेट्रोल गाडी आहे आणि पेट्रोल भरून आपल्याला जावं लागतं. तर ह्या मनोरुग्णाला सोडण्यासाठी सर्व पदरमोडचा खर्च आहे. ज्याला वाटतं की हे सगळं करणं सोपं आहे त्याला आपण आश्रमला घेऊन सोडायला चाललोय. तर हे सगळं पदर मोडणं करावं लागतंय. ज्याला समाजकार्य सोपं वाटतंय त्यांच्यासाठी कृपया करून असं बघत जावं तुम्ही सगळ्या गोष्टी.
मित्रांनो, सध्या टोल नाक्यावर आहोत आपण. आपल्या गाडीला टोल वगैरे सगळ्या गोष्टी लागू होतात आणि पेट्रोल खर्च सुद्धा आपण पदर खर्चाने केले, टोल सुद्धा पदर खर्चाने होतोय. पंढरपूर ते लातूर हायवे बरं 4-5 6 टोल, 5 टोल असतील माझ्या हिशोबानं. आणि प्रत्येक टोल जवळपास येऊन जाऊन जरी म्हटलं तर टोल 700-800 रुपये घरात जातो. आणि लातूरला मनोरुग्ण सोडायचं म्हटलं तर 2000 5000 मिनिमम खर्च येतो सोडून येऊस तर, पेट्रोल, टोल आणि खाण्यापिणं धरलं तर. तर अशा प्रकारे तुम्हाला एक दाखवण्याचा प्रयत्न आहे की समाजकार्य करत असताना आर्थिक अडचण सगळ्यात मोठी असते.
का बाळो किसना
तर आपण ॲम्ब्युलन्स घेण्यासाठी प्रयत्नशील आहोत.
मालवण मालवण म्हणा.
तरी ॲम्ब्युलन्ससाठी कोणी मदत करणारी इच्छुक असेल तर कृपया करून आपल्या हेल्पलाईनला कॉन्टॅक्ट करा. आपल्याला ॲम्ब्युलन्सची खूप मोठी गरज आहे. तर मित्रांनो, आपण पंढरपुरातून निघालो होतो. जवळपास 3-3.5 तास लागले आपल्याला निलंगेला येईपर्यंत. आता आपण निलंगे आता येऊन पोहोचलोय गावामध्ये आणि आश्रमकडे चाललोय आपण आता. आणि ह्यांचं आश्रममध्ये राहायची सोय वगैरे करू, ॲडमिशन वगैरे करू आणि परत आपल्याला पंढरपूरकडे जायचं आहे. त्यामुळं लवकरात लवकर यांचं ॲडमिशन करायचं आहे आणि पुन्हा आपल्याला पंढरपूरला जायचं आहे. तर आश्रममध्ये पोहोचल्यावर तुम्हाला सगळी माहिती दाखवली जाईल. आपण त्या ठिकाणी पब्लिक होते आणि भरपूर काय असा विषय होता, त्यामुळे यांची जास्त माहिती घेतली नाही. पण आता नक्कीच माहिती घेऊ. ॲडमिशन झाल्यावर त्यांच्याशी सविस्तर आपण चर्चा नक्कीच करण्याचा प्रयत्न करू. मित्रांनो, Ashram आलेला आहे. थोडंफार सिटी ट्रॅफिक होतं, येऊन पोहोचलोय. अशा प्रकारे इथं Ashram आहे, राधाकृष्ण चॅरिटेबल ट्रस्ट निलंगा या ठिकाणी. पंढरपूरपासून जवळपास 400 किलोमीटरचा प्रवास होता. तो प्रवास संपून आपण इथपर्यंत आलोय. 200 किलोमीटर यायचा, 200 किलोमीटर जायचा प्रवास आहे. तर बघू कसं काय पुढचं होतंय. आ जाओ भाई, आप हो गए तुम्हारी जिंदगी सेटल. रोड पे नहीं बैठने का, इधर अंदर है, अंदर है, अंदर आ जाओ. तर मित्रांनो, पंढरपूर या ठिकाणी ठाकरे चौक या ठिकाणी हा मनोरुग्ण 3 वर्षापासून बेवारस अवस्थेत होता. या मनोरुग्णानं बरेच गाड्याच्या काचा सुद्धा फोडल्या, बरेच रस्त्याने येणाऱ्या जाणाऱ्या माणसाचे डोके सुद्धा फोडले. पण 3 वर्षात या माणसाला आश्रममध्ये कोण न्यायला आलं नाही. समाजकार्य करत असताना काय आपल्याला बी एक बंधन असतात, त्या बंधनांची पूर्तता करून आपण त्यांना राधाकृष्ण चॅरिटेबल ट्रस्ट निलंगा या ठिकाणी घेऊन आलेलो आहोत. तर यांचे संस्थापक अध्यक्ष यांची परवानगी असेल किंवा बऱ्याच काय ज्या अडचणी असतात, पोलीस व्हेरिफिकेशन असतं, या सगळ्या गोष्टीची पूर्तता करून आपण यांना घेऊन आलोय. त्यांचा सांभाळ इथं नक्कीच होईल. पण विषय राहतो की हे माणूस बोलत नाही, हा माणूस पंढरपुरात कुठनं आला असेल हा विषय कोणाला माहित नाही. तर रोडच्या कडाला माणूस कसं बी जगल ह्या अपेक्षेने जर कोण आणून सोडत असेल तर जागरूक नागरिक बना. असं कोण करत असेल तर त्या ठिकाणी त्याला अडवा. तुमच्याकडनं काय होत नसेल तर सोडून जाताना त्याला तिथंच थांबवा आणि मला फोन करा. तर ह्या सगळ्या झाल्यानंतरच्या गोष्टी, पण आता ह्या माणसाचं काय बोलणे येते का ते अगोदर जाणू. नाम क्या है तुम्हारा?
सांगा ना, सांगा सांगा.
संगप्पा.
हं.
गाव कौन सा है?
అవును అవును అప్పుడు అవును అప్పుడు అవును అప్పుడు అవును అప్పుడు.
औन अपना.
అవును అప్పుడు.
कन्नड आहे का? कुठलं गाव म्हणते? कोणतं गाव का जिल्हा? जिल्हा डिस्ट्रिक्ट?
అవును అవును అప్పుడు అవును అప్పుడు.
औन अपना. ये कौन सा नाम है? औंध.
అవును అప్పుడు అవును అప్పుడు అవును అప్పుడు.
जिल्हा डिस्ट्रिक्ट क्या है? डिस्ट्रिक्ट क्या है?
అవును అప్పుడు అవును అప్పుడు.
हे माणूस एवढंच बोलतोय बघा, याचं बोललेलं बी काय कळत नाही. फक्त खायचं, झोपायचं आणि बाथरूम ह्या सगळ्या गोष्टी पुरता माणूस राहिलाय. आणि पंढरपुरात कशा अवस्थेत होता, पंढरपुरात हा माणूस कशा अवस्थेत होता हे पंढरपूरकरांना चांगलंच माहिती आहे, सांगायची काही गरज नाहीये. तर बरेच जणांनी फोन सुद्धा येत होते, पण ह्या माणसाचा रेस्क्यू करताना असं वाटतं की डोकं बिकं फोडतोय काय, पण जे काय असेल ते त्याच्या नशिबात आजचा दिवस होता की त्याला इथनं पुढे आयुष्य चांगलं भेटणार आहे. तर याचं आकाश भाऊ सोलंकी याचं कसं सांभाळ करतात त्यांच्याकडनं थोडक्यात जाणून घेऊया की भाऊ.
नमस्कार, मी आकाश सोळंके. आता हा जो मनोरुग्ण आहे की बाबा पंढरपूरमध्ये असं दगड घेऊन स्वतःच्या डोक्याचे केस काढायचा म्हणा. आता यांची अवस्था बघा, डोक्याला वगैरे आता हे सगळं काही. आता यांना आपण की बाबा हे जे स्वतःला त्रास करून घ्यायचे किंवा दुसऱ्यांना त्रास द्यायचे याच्यामधून यांना आपण बाहेर काढणार आहे.
అవును అప్పుడు అవును అప్పుడు.
यांना म्हणजे हे दगडापासून काय यांना त्रास आहे किंवा डोक्याला यांनी का दगडाला मारून घेतात, याच्यामधून आपण यांना बाहेर काढू आणि आपल्यापाशी जे लोक आहेत या लोकांसारखे यांना जीवन जगवायला शिकवू आपण. जसं आता आम्ही कुठलाही एखादी मनोरुग्ण आणलो, त्याला अगोदर त्याचं जो टेन्शन आहे, जो ज्या डिप्रेशन मध्ये त्याच्यातून बाहेर काढायचा प्रयत्न करतो आणि त्याला व्यवस्थित करतो. तसंच यांचं पण आपण पुढील जीवनासाठी करू त्याची तयारी सगळी सांभाळण्याची.
तर मित्रांनो नक्कीच ह्या अशा लोकांचा इथं सांभाळ होतोय, रोडवरील बेवारस लोकांचा, अनाथ लोकांचा. तर लातूर या भागात व्हिडिओ बघत असाल तर निलंगा या ठिकाणी असणाऱ्या राधाकृष्ण चॅरिटेबल ट्रस्ट यांना नक्कीच भेट द्या आणि तुमच्या हातून हे माणूस म्हणून एक हात मदतीचा नक्कीच करा आणि नक्की इथं या, ही मी रिक्वेस्ट करतोय, तुम्हाला सांगत नाही तर रिक्वेस्ट करतोय, नक्कीच इथं या. आर्थिक मदतीची खूप मोठी गरज आहे, Ashram उभा करायचा आहे, तर कृपया करून यांच्याशी सुद्धा संपर्क साधा.
आ जाओ.
ओ शक्तिमान, काय नाव आहे? नाव काय? बोलत नाही.
ही बोलतोय, बोलत नाही. आ जाओ, आ जाओ, आ जाओ, अंदर चलो.